सर्वांना जय सेवा, जय जोहार. मातृशक्ती, पितृशक्ती, युवाशक्ती, त्यासोबतच आदिवासी गोंड गोवारी कास्ट सर्टिफिकेट मिळण्याकरता जे एकशे चौदा बांधव शहीद झाले, त्या संपूर्ण आदिवासी गोंड गोवारी एकशे चौदा शहीद बांधवांना विनम्र अभिवादन. आदिवासी गोंड गोवारी संवैधानिक हक्क संघर्ष कृती समितीच्या माध्यमातून अनेक आंदोलनं झाले. मोर्चा असो, आमरण उपोषण असो, ठिय्या आंदोलन असो, रस्ता रोको असो, जेलभर आंदोलन असो की बहिष्कारसुद्धा असो, मोठ्या प्रमाणात या शासनाला आदिवासी गोंड गोवारी जमातीने आपलं अस्तित्व दाखवून दिलेलं आहे. आणि शासनाने जे शब्द दिला होता, जे पत्र दिलं होतं, त्या अनुषंगाने ते सहा महिन्याच्या आत वडणे कमिटीचा अहवाल सादर करणार होते. सुप्रीम कोर्टाच्या नं म्हणण्याप्रमाणे पॅरा नंबर त्र्याऐंशीनुसार वाघोबा नागोबा ढालपूजा ह्या चोवीस एप्रिल एकोणीसशे पंच्याऐंशीच्या जी आरमध्ये दुरुस्ती करणार होते. पण अजूनही <clears throat> दीड वर्ष झालेले आहे, शासनाने आपला शब्द न पाळल्यामुळे आमदार निवास या ठिकाणी पाच सप्टेंबरला मीटिंगचं आयोजन करण्यात आलं आणि त्या मीटिंगच्या आयोजनामध्ये संपूर्ण आदिवासी गोंडगोवारी जमात बांधवांनी आणि विविध संघटनांनी मोठ्या प्रमाणामध्ये या शासनाला व आदिवासी गोंडगोवारी जमातीचा परत लढा लढावा आणि वडणे कमिटीचा अहवाल सुप्रीम कोर्टाच्या म्हणण्याप्रमाणे वाघोबा नागोबा ढालपूजा पूजणारेच खरे गोंडगोवारी आहेत आणि त्यांना कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी मिळावा यासाठी अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला ठिय्या आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे. तरी विशेषतः विद्यार्थी वर्ग, युवा वर्ग आणि तळागाळातली आदिवासी गोंडगोवारी जमातीचे संपूर्ण कार्यकर्ता मोठ्या प्रमाणात या ठिय्या आंदोलनामध्ये उपस्थित राहावं, गावागावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मिटिंगा घ्याव्या आणि अठरा सप्टेंबरला संविधान चौक नागपूर या ठिकाणी लाखोंच्या संख्येने पोहोचावं. त्यासोबतच जे येणारे आदिवासी गोंडगोवारी जमात बांधव आहे यांना विनंती आहे की त्यांनी छत्री, रेनकोट, पाण्याची बॉटल आणि डब्बा सोबत आणावा, जेणेकरून कुठले आपल्यामुळे किंवा शा जे आपल्याला सोबत येणारे आहे त्यांची काळजी आपणच घेऊ शकू. जे जे गावातून समाज बांधव गाडी घोड्याने येतील, गाडीनी आणि विशेषतः गाड्या करून येतील, त्यांनी आपापल्या लोकांची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. त्यासोबतच आपला लढा जो आहे संवैधानिक मार्गाने आहे, त्यामुळे संवैधानिक मार्गानेच आपल्याला आंदोलन करायचं आहे. कुठल्याही व्यसन करून त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊ नका. आणि या शासनाला आम्ही संवैधानिक आंदोलन करते आहे. आजपर्यंत प्रत्येक आंदोलनामध्ये आपण दाखवून दिलेलं आहे. एकशे चौदा शहीद होणे हे शासन आपल्याला डावलत आहे. आपली एंट्री संवैधानिक गोंडगोवारी असूनसुद्धा हे आपल्याला द्या आपला अधिकार देण्यासाठी आपल्याला टाळटाळ करत आहे. जेव्हा का हैदराबाद गॅझेट असो किंवा मध्य प्रदेश गॅजेट गॅझेट असो, यामध्ये आपण सरळ सरळ नमूद आहोत आणि फॉरेस्ट जमात, शेड्यूल ट्राईब जमात म्हणून वेगवेगळ्या जनगणनेमध्ये आपण त्या चौकटीमध्ये मोडतो आणि विशेषतः गोंडांची उपजमात म्हणून आपली एंट्री झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण जमात बांधवांनी आपला लढा प्रामाणिक आहे. एथनोग्राफिक नोट्स असो, अँथ्रोलॉजिकल सर्व असो, मारवाचं पत्र असो किंवा शासनाच्या विविध मा जे माहितीच्या अधिकारातून मिळालेले वेगवेगळे का पत्र असो, त्या अनुष त्या सर्व गोष्टी शासनाने शिक्कामोर्तब केलेल्या आहे. त्यामुळे आपण कुठेही कमजोर नाही आहे. आणि विशेषतः आपण पूर्व विदर्भाचा पूर्व स्वातंत्र्यापूर्वी जो सिपियान बेरारचा भाग होतो, महाराष्ट्रामध्ये नंतर विलीन झालो, हे गोष्ट या शासनानं विसरू नये. आमचं रक्षण करणं, आम्हाला अधिकार देणं ह्या शासनाचं काम आहे. त्यामुळे आपण सर्व आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांना विनंती आहे की अठरा सप्टेंबरला लाखोंच्या संख्येने संविधान चौक नागपूर या ठिकाणी आदिवासी गोंड गोवारी जमात बांधवांनी पोहोचावं आणि आपला रोष जे आहे, आपलं म्हणणं जे आहे या शासनाला परत दाखवून देण्याची वेळ आली आलेली आहे. जर या शासनानं या ठिय्या आंदोलनानंतर आपलं आदिवासी गोंडगोवारी जमातीचा जी आर काढला नाही आणि कास्ट सर्टिफिकेट व्हॅलिडिटी आम्हाला मिळाल्या नाही, तर आम्ही तिसऱ्या टप्प्याचं आमरण उपोषण या नवरात्रानंतर करणार आहोत. त्यासाठी सुद्धा या शासनाने तयार राहावं आणि लाखोंच्या संख्येनं धडका धडकणार आहे, यामध्ये कुठेही कमी कमी पडणार नाही आहे. आम्ही स्वाभिमानी जमात आहो आणि विशेषतः आदिवासींचे नियम पाळणारे जमात आहो. वंशाने पारिकुपारलिंगो मा रायता जंगो कलिकंकाली यांचे वंशज आहो. त्यामुळे आदिवासी गोंडगोवारी जमातीला न्याय द्यावा अशीच अपेक्षा या शासनाकडून करतो आणि आदिवासी गोंडगोवारी जमातीच्या हक्कासाठी संपूर्ण जमात बांधवांनी अठरा सप सप्टेंबर दोन हजार पंचवीसला संविधान चौक या ठिकाणी लाखोंच्या संख्येने पोहोचावं. धन्यवाद. जय सेवा, जय जोहार.